नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ gurulilaamrut यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. चैत्र पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. poornima तिथी ही भगवान सत्यनारायणाला समर्पित आहे. या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित आहे, अन्यथा याचे वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला चैत्र poornima म्हणतात. चैत्र हा हिंदू वर्षाचा पहिला महिना आहे, त्यामुळे ही poornima देखील वर्षातील पहिली poornima असते. या दिवशी भगवान विष्णू आणि सत्यनारायणाची पूजा केली जाते. या दिवशी हनुमान जयंतीही साजरी केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ दिलं जातं. यावेळी chaitrapoornima तेवीस एप्रिलला आहे. या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य मिळतं. या दिवसाशी संबंधित काही विशेष नियम आहेत. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी अजिबात करू नये, नाही तर याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग त्या गोष्टी कोणत्या आपण जाणून घेऊया. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी करू नका. तर पहा, या दिवशी चुकूनही जास्त वेळ झोपू नये. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पौर्णिमेच्या दिवशी दान आणि दक्षिणा देण्याला विशेष महत्त्व आहे. याचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. चैत्र पौर्णिमेचा दिवस अत्यंत पवित्र असतो. या दिवशी चुकूनही तामसिक भोजन, मांसाहार, मद्य आदीचं सेवन करू नये. असं मानलं जातं की या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन केल्याने मनावर नकारात्मक परिणाम होतो, जीवनात नकारात्मकता येते. त्यामुळे या दिवशी सात्विक अन्न खावं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आचरण शुद्ध ठेवावं. या दिवशी कोणासाठीही अपशब्द वापरू नये. असं मानलं जातं की यामुळे चंद्रदेव क्रोधित होतो.
पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं चुकूनही तोडू नये. तुळशीची पानं भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडणं अशुभ मानलं जातं आणि असं केल्यास भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळत नाही. पौराणिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये. यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि आर्थिक नुकसानही सहन करावे लागते. जीवनात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. रात्री दही खाल्ल्याने आरोग्यासंबंधी अनेक समस्या देखील निर्माण होतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव सर्वाधिक असतो. पौर्णिमेच्या रात्री तो त्याच्या परिपूर्ण कलांनी संपन्न होतो अशी मान्यता आहे. अशा स्थितीत पौर्णिमेच्या दिवशी असं कोणतंही काम करणं टाळावं ज्यामुळे चंद्रदोष होऊ शकतो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मन शांत ठेवावं. राग, मत्सर आणि नकारात्मक विचार दूर ठेवावे, नाहीतर या नकारात्मक विचारांचा आपल्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.